हॅलो गाईज, कसे आहे? विचार कसे आहे, कसे आहे तुम्ही? आम्ही छान आहे. आज आम्ही लवकर उठलो सकाळी सकाळी आणि सकाळी उठून आम्ही इथे बसून आहे वर. आहे ना डुग्गू? आज डुग्गू पण लवकर उठला, मम्मा पण लवकर उठली. कधी कधी खूप लवकर जाग येते, काही काम नसताना पण जाग येते आणि ज्यावेळेस कधी काम राहिलं तर उठत नाही लवकर. आहे ना डुग्गू?
नाही.
आज माझ्या दुगडी पण लवकर उठली. दुगडी बाबा.
त्याचं तोंड
शायनी आहे माझे बाबा, शायनी. काय कर खाली डुगू. बाकी सगळे झोपून आहे आणि आम्ही दोघं सुटलेलो आहोत. सकाळ सकाळचं वातावरण खूप मस्त आहे, थंड थंड. 2 दिवस झाले पाऊस नाही येत आहे, ऊन पण तापत आहे. चहा पिते ना? मम्माचा झाला चहा?
हं?
मम्माचा झाला चहा. तू पिते का?
नाही.
नाही पित? आमच्या डुग्गूला बघा कुठे लागलं. दाखव काय लागलं हाताला, दाखव हात, दाखव हात. हा इकडे इकडे इथे लागलं ना माझ्या डुग्गू पडला ना इथे. आहे ना डुग्गू, कुठं पडला मग?
इथे कुल्लकर.
इथे लागलं आहे बघा, इथे लागलं आहे.
कुल्लकर लागला.
कूलरकडे लागलं. मस्ती कोण केली?
मले आणि कार्तिकनं ढकलला मले.
कार्तिकनं धक्का लावला?
हा.
खोटा नाही बोलू, हट खोटाडे. अशा खोटं खोटं नाही बोलायचे. तूच पडला, कार्तिकने धक्का नाही दिला.
दिला.
नाही दिला.
दे.
कार्तिक दादा तर स्कूल गेलता, मग कोणी धक्का दिला तुला? तूच पडला. खेळते, मस्ती करते, जोरा जोरात पळते इकडे तिकडे. हम्म? मग तर पडला डुग्गू आमच्या, लागलं इथे.
कोण ढकलला?
मला काय माहित कोण धक्कलला तर. हम्म? तूच तर पडला. पडला ना तू. तशा नाही करायचं, गंदी बात ऐकत जा, मार खाशील नाही तर मार. देव चपाट, देव चपाट. मस्ती नको करू सकाळी सकाळी बुटकं. मस्ती तू करते आणि दादाचं नाव घेते. हा?
आज आरू पण स्कूल नाही गेला, आरूला पण बरं नाही आहे. आजकाल आता मोसम थोडंसं डाऊन आहे आणि कसं आता पाऊसही गेला आणि थोडीशी ऊन पडली का माहीत नाही, मुलांना बरंच नाही राहत <coughs> कितीही म्हटलं तरी. आत्ताच त्याला 2 दिवस, 4-5 दिवस झाले बरं नव्हतं, तर आता पुन्हा तो बिमार पडला. आणि त्याला दवाखान्यात जा म्हटलं की खूपच आळस करते, खूप असं त्रास देते दवाखान्यात जायसाठी. मोठे मुलं माहीत नाही असं राहते का, मोठे मुलं जास्तच त्रास देते, लहान मुलांपेक्षा जास्तच त्रास देते. हा तर जास्तच देते बा मला. झोपून आहे बघा, बरं नाही आहे त्याला. दवाखान्यात जाय म्हणताय, दवाखान्यात नाही जात म्हणते. आता जबरदस्तीने तर न्यावं तर लागेलच, दवाखान्यात गेल्याशिवाय बरं कसं वाटणार आहे. आणि स्कूल पण खूप मिस होते ना आता, खूप दिवस जास्त राहिले तर. मागेच 2 दिवस 3 दिवस बरं नव्हतं, तर त्याच्यामुळे तेव्हा पण स्कूल मिस झाली, अभ्यास पण होते. आता आजची पण स्कूल गेली त्याची. बरं नाही राहिलं का मुलांना वाटते आपल्यालाच बरं नाही वाटत, आपलंच जीव नाही राहत, आपलंच मन खूप. <clears throat> आता जबरदस्ती न्यावं लागेल त्याला दवाखान्यात, त्याच्या पप्पाला म्हणावं लागेल. मग कसं आता ऑफिसमध्ये वगैरे गेलं सगळं मन मग घरीच राहते, त्याच्यामुळे म्हटलं चला माझ्या अगोदर जाऊन येईल, माझं जायच्या अगोदर ऑफिसमध्ये जायच्या अगोदर येईल म्हटलं जाऊन. कसं औषध वगैरे देऊन दिली मग आपण पण थोडंसं बिनफिकर होऊन जातो आणि कसं तेवढी काळजी नाही राहत, नाहीतर मग पूर्ण दिवसभर तेच लक्ष राहते, कशी असेल तब्येत, कसा असेल. वेळोवेळी आपण कॉल करतही राहिलं तरी पण असं वाटते ना आईला वगैरे, आईला वाटतेच. उठ ना दादा, आरू, हे आरू उठ बेटा, कर लवकर ब्रश थोडासा. तसे त्याला टॅबलेट दिली आहे, तर टॅबलेटने काही बरं वाटत नाही आहे त्याला, तरी ताप आहेच, सर्दी ताप झालेला आहे. तर टेस्ट वगैरे करून घ्यावं म्हटलं त्याचीवाली, माहीत पडते, मनातली भावना निघून जाते.
जेवण पण करत नाही मग मुलांना बरं नाही वाटलं तर. आपल्यालाच तर बरं नाही राहिलं तर आपणच तर करत नाही. तरी आपण कसंही काही ना काही खातो, मुलं नाही राहत तसे. उठ रे दादा. आरू. मीठ नाही त्याच्यामध्ये. हट. अरे, त्याला सर्दी होते आता डुगूला. बाय, चॉकलेट नाही खायची आता.
तिकडं पाय, तिकडं सरको, तुझं वाला पडशील इकडं. हो, आणतो, आणतो, थांब.
चॉकलेट नाही खाणार आता ना डुगू, इतके चॉकलेट नाही खायचे.
हो, आणतो थोडा वेळानं, थांब. तू पहिले हे मॅगी खाऊन घे, मग आणतो मी तुझ्यासाठी चॉकलेट. हा, इकडं पडतं इकडे.
उतर खाली.
हं? हा? एवढे सारे? मला समजायला का तो? हं?
ए डुगू, आण, मी बनवून देते बेटा. अरे, कच्ची नाही खात असते ना. असंच करते बा डुगू, तू ऐकतच नाही. कच्ची मॅगी आवडते डुगूला, कच्ची मॅगी खाते तो. ते बघ, ते बघ, कोण आलं बघ, कोण आलं बघ बरं. पाटोळीची भाजी करत आहे. कोणाला आवडते पाटोळीची भाजी? आम्हाला तर खूप आवडते. पाटोळीची भाजी.